मित्रांनो, नाशिककरांसाठी आता अत्यंत आनंददायी आणि महत्त्वाची बातमी आहे. नाशिककर आता पूर्णपणे ग्लोबल झालेला आहे. हो, पूर्णपणे इंटरनॅशनल झालेलं आहे, कारण की बातमीच तशी आहे. नाशिकची संपूर्ण फ्लाईट सिस्टीम आता इंटरनॅशनली जोडली गेलेली आहे. आपल्या नाशिक शहरातून ओझर विमानतळावरून आता रोजच्या रोज इंटरनॅशनल जायला मिळणार आहे. हो मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकताय. येत्या 12 सप्टेंबरपासून नाशिकमधून अनेक इंटरनॅशनल फ्लाईट्स भेटत आहे. जवळजवळ दिवसाला 38 इंटरनॅशनल फ्लाईट्स नाशिकमधनं जाणार आहेत. या सगळ्या फ्लाईट्स कोणत्या असणार आहे आणि काय असणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नाशिकमधून आता New York, America, London, Dubai, Singapore, Bali, Sydney, Washington, Paris आणि फुकेट यांसारख्या अनेक देशांमध्ये आता इंटरनॅशनल फ्लाईट्स चालू झालेल्या आहे. आपण बघून घेणार आहोत की टोटल 38 फ्लाईट्स कोणत्या आहे आणि कुठून कुठे जाणार आहेत ते. सर्वांनी लक्षपूर्वक ऐका की कोणत्या फ्लाईट्स असणार आहेत. Nashik to Abu Dhabi, Nashik to Almaty, Nashik to Amsterdam, Nashik to Athens, Nashik to Baku, Nashik to Bali, Nashik to Bangkok, Nashik to Bangkok, Nashik to Colombo, Colombo to Nashik, Nashik to Daman, Daman to Nashik, Nashik to Doha, Nashik to Dubai, Nashik to Hong Kong, Nashik to Jeddah, Nashik to Kathmandu, Nashik to Kuwait, Nashik to London, Nashik to Manchester. आयला कोणाला फुटबॉलची मॅच बघायला जायची असेल तर मँचेस्टरला जाऊन या. Nashik to Muscat, Nashik to New York, Nashik to Nice, Nashik to Oslo, Nashik to Paris, Nashik to Perth. चायला ऑस्ट्रेलियाबरोबर कधी मॅच असली तर पर्थला जाऊन यावं लागेल. Nashik to Phuket, Nashik to Riyadh, Nashik to Rome, Nashik to San Francisco, Nashik to Sharjah, Nashik to Singapore, Nashik to Sydney, Nashik to Tbilisi, Nashik to Venice, Nashik to Vienna, Nashik to Washington आणि नाशिक टू झुरिच या सर्व प्रकारच्या फ्लाईट आपल्याला डायरेक्ट नाशिकवरनं भेटणार आहेत. तर नाशिककरांसाठी ही अत्यंत आनंददायी बातमी आहे. संपूर्ण नाशिककरांसाठी हा व्हिडिओ शेअर करा. तसेच आपल्या परदेशी पाहुण्यांना देखील सांगा की तुम्ही आता डायरेक्ट नाशिकला देखील उतरू शकतात. सबस्क्राईब करा आपल्या Informative Ganaji यूट्यूब चॅनलला.